नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे दोन मार्च, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर इथं तुम्हाला का दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो आणि लागण म्हशी पण पाहायला भेटतील. या ज्या म्हशी पाहताय मित्रांनो, ही सर्व धुळे बाजाराची खरेदी असते. धुळे बाजाराच्या म्हशी असतात मित्रांनो या सर्व. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे आणि काही लागण म्हशी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला तीस चाळीस हजारापासून ज्या दीड दोन लिटर देणाऱ्या म्हशी त्या तुम्हाला तीस चाळीस हजारापासून इथं पाहायला भेटतील आणि काही लाखपर्यंत किमतीच्या पण इथं म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मावा बेटा दादा दहा रुपये.
का हो, काय किंमत आहे म्हशीची?
हा,
किती किंमत आहे?
याची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये का? किती दिवसाची कच्ची आहे?
आठ दिवसाची.
आठ दिवसाची कच्ची आहे. कुठले आपण? सायगावांचे का?
आमचा एक वेळची बोली म्हशीची एक लाख दोन हजार मागितली, पिंटू भाऊ एक पाच म्हणून राहिले.
हम्म. असं आहे का?
हा, पैसे रोख सर. घरे पिंटू भाऊ देणार आहे, ऐकत जाय ना तू.
एक सानेले जा ते बोलू, एक साने डायरेक्ट बोलू नका, आधी डायरेक्ट शब्द बी नका बोलू डायरेक्ट.
कितला नाही,
मी तुमच्या सांगतो ना, कच्ची कमी कधी नका.
दोन मिनिटं ऐक.
हा, नाही काहीच बोलू नको आधी, काहीच बोलू नको, काहीच बोलू नको.
थांब मग आता जाऊ दे, काही बोलू नको, काही नको ना. पाच मिनिट सोड दादा, सोड.
ओके.
चार चार तर पक्क देस ना. एक पाच ना हा थोडं पाहिजे जातो.
पाडली ती काय सांगू तुला?
तसं नाही राहत ते, नांद राहते माणसात.
हा नार नार एक पाचला घेतली ना दादा.
एक पाचला घेतली का? बरं, कुठले आपण?
भामर
बामरा का? काय नाव आपलं?
अशोक जगन्नाथ पाटील.
अशोक जगन्नाथ पाटील का?
ही निवर का घरी आहे, गिर पाडली आहे, दूध आहे दहा लिटर दूध आहे.
घरी का तिची घेतली तुम्ही? हो हो, असं आहे का? अरे वा, ठीक आहे. तर मित्रांनो ही म्हैस नाही आहे, ही दुसरी म्हैस आहे. तिचा सौदा झालेला त्यांचा एक पाचमध्ये. तिची पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे.
माझे मी पैसे नाही, तुले सर तुले पैसे नाही कंटिन्यू
बसतात.
इसी कशी देखणो काही देखणो.
हो, काय किंमत आहे म्हशीची? दीड लाख रुपये का? कुठले आपण? पाचोऱ्याची आहे का? शेतकरी का? तर मित्रांनो, म्हशीची दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे. पाचोऱ्याची शेतकरी. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
ठीक आहे, नव्वद.
तर नव्वद पर्यंत मागताय मित्रांनो, पण दीड लाख सांगायची किंमत आहे. एक वीस एक तीसचा पुढे सोडतील मित्रांनो ते म्हैस. क्वालिटी आहे म्हशीची. शेठ, किती किंमत आहे म्हशीची?
हिची सत्तर हजार.
हिची सत्तर हजार रुपये का?
हो, जनावरी आठ दिवसाची कच्ची.
आठ दिवसाची कच्ची.
हो.
किती दूध दिलं ही जनल्यावर?
नऊ दहा लिटर दिली.
नऊ दहा लिटर देईल का? तर मित्रांनो, दोघं आहे मला नऊ दहा लिटर देईल. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. नंबर सांगा तुमचा.
ऐंशी दहा बेचाळीस नाही ऐंशी दहा बेचाळीस तीस बावन्न.
हम्म नाव काय आपलं?
चंदू जाधव.
गाव?
पिलकोड.
पिलखोडची आहे का तुम्ही? एकच आणली का तुम्ही आज?
हो, एकच आणली.
एकच आणलेली.
अगला हप्त्याला तीन होत्या.
तर मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी नाही बघू शकता तुम्ही. एवढ्या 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 म्हशी फक्त तुम्हाला पाहायला भेटतील. इकडं पण खाली आहे मित्रांनो, आणि वरती काही व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील. सध्याचे जे बाजार आहे मित्रांनो, टाईट झाले, रेट वाढले म्हशींचे. बाजारात म्हशी कमी आहे, त्यामुळं रेट वाढले मित्रांनो. तर तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे.
जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल मित्रांनो चाळीसगाव बाजारातील, तर हा नऊ वाजे म- ला चांगला बाजार भरतो मित्रांनो नऊ वाजेला. दर शनिवारी बाजार भरतो. इथं लागण म्हशी पण तुम्हाला पाहायला भेटतील गेटच्या समोर. तर तुम्हाला काही लागण म्हशी दाखवतो. तर मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. इथले जे व्यापारी मित्रांनो, तुम्हाला वरखेडी बाजार, मालेगाव बाजार, धुळे बाजारात पाहायला भेटतील.
चार महिन्याची लागेल.
दत्तू भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
किती महिन्याची? चार महिन्याची.
चार महिन्याची.
काय किंमत वगैरे याची?
हिचे पासष्ट सांगायचे, पन्नासला देऊन टाकायचे.
पासष्ट सांगायचे, पन्नासला देऊन टाकायची. क्वालिटी बघा मित्रांनो, दत्तू भाऊकडे तुम्हाला क्वालिटी पाहायला भेटेल तुम्हाला.
क्वालिटी क्वालिटी
फक्त दुसऱ्यामध्ये, दुसऱ्या जाप्यामध्ये आहे का?
हा.
बघू शकता मित्रांनो क्वालिटी वगैरे म्हशीची. किती आणल्या भाऊ आज तुम्ही? आज किती आणल्या?
आज तीन आणले.
तीन आणल्या का? नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो सात चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव.
हम्म? हम्म?
चार महिन्याची भाऊ, चार महिन्याची तपासून देणार. बोल ना भाऊ. नाही रे भाऊ, बरं चार महिन्याची काय राहू ओढा भूषण, तिथे काय करा तुम्ही रे? नाही रे, तसं नाही, जलमतंय, जलमतंय.
अंकुश भाऊ, किती महिन्याची या?
तीन तीन महिन्याच्या भाऊ.
तीन तीन महिन्याची आहे का? काय किंमत वगैरे यांची?
हिचे सत्तेचाळीस हजार रुपये.
हिचे सत्तेचाळीस हजार रुपये का?
तिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये का?
दोघींना दूध आहे पाच पाच लिटर. दोघी टायमात.
दोघींना पाच पाच लिटर दूध आहे दोघी टायमाचं.
मजाकली नाही, बेनं काढ ना तू. बेनं काढ ना तू, बेनं काढ ना.
आपला नंबर सांगा भाऊ.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर सदोतीस एक्क्याण्णव.
चालेल का? तर मित्रांनो, तुम्हाला इथं तीन चार महिन्यापासून लाग लागण म्हशी पाहायला भेटतील. बघू शकता क्वालिटी वगैरे इथं म्हशींची तुम्ही. किमती पण तुम्हाला दाखवलेल्या आहे काय म्हशींच्या. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर सध्या मित्रांनो बाजारामध्ये सुद्धा लागण म्हशी कमी येत आहे.